मग गप ना, गप ना, मग गप ना. नाही द्यायचे तर नको देऊ.
काय करते?
भांडी घास.
भांडी घासते, मम्मीला मदत करते. होय, आली बाबा आमची चिव, 4 वर्षाची चिव मम्मीच्या हाताला. एवढ्या लवकर कामाला झुपलं, चांगली गोष्ट आहे. आहे ना चिव? छान वाटते का तुला चिव? छान वाटते तुला? मम्मीला मदत करते? होय, असंच मम्मीला मदत करायची. हा,
माझ्या पोरींलाच माझी काळजी. तुम्ही तर फक्त असं नाव ठेवायला या फोन घेऊन.
चायला आम्ही काय बोलाव की नाही बोलाव? 4 वर्षाच्या माझ्या पोरीकडनं काम करून घेते. हा, मी काय बोलाव का नाही बोलाव?
तुम्ही धुवा, एखादा म्हणतं ठेव दिलं मी धुवून.
मी धुतल्यात भांडी आत्तापर्यंत. भांडे धुवून काय फायदा नाही झाला मला.
मग गप करा ना, एखादं करताय त्याला बी नावं ठेवायची, स्वतः नाही.
मी कुठं नाव ठेवतोय? चांगली गोष्ट बोललो ना मी. माझ्या बायकोपेक्षा हुशार आहे माझी पोरगी. समजलं?
बायको नाही मी.
नाही, ती माझी बायको.
ए ए ए ए
काय
मम्मीला गिफ्ट आणून घरी कानाला कानाला घरी आणून गिफ्ट आण. ए आणे आण चक्का दे, चक्का दे.
मी नाही आणणार, माझ्याकडे पैसे नाहीत.
पैसे नाही.
कामाला जा म्हणा,
कामाला जा.
पैसे.
कामाला तर जातो ना मग मी.
पैसे आण तू कामाला.
हा
कामाला पैसे आण.
चिव, माझ्याकडे पैसे नाहीत. मम्मीला काय आणू गिफ्ट?
खाऊ.
खाऊ आणू ना. खाऊ चारतो मी त्या दिवशी तिला. अॅनिव्हर्सरीला खाऊ चारतो हा तिला. चालतंय ना? होय, गिफ्ट नको.
साडी म्हणायचं, नवीन साडी.
नवीन साडी घ्यायचे.
हो हो, नवीन साडी घेऊ. हो घेऊ.
मम्मीचा आता बर्थडे.
अॅनिव्हर्सरी, अॅनिव्हर्सरी कवर अॅनिव्हर्सरी आहे हे करायचं.
हम्म.
कवर अॅनिव्हर्सरी हे करायचं.
आपल्या दोघांपैकी एक गचकत नाही तवर.
पहिला नंबर कोणाचा असेल?
तुमचा.
हा, आता काय दाढी बिडी पिकली, परिस्थिती बेकार.
तुमचा पहिला नंबर.
पहिला नंबर माझाच, म्हणजे पहिला मीच गचकणार आहे. त्याच्यानंतर या अॅनिव्हर्सरी त्यांनी.
हा, तुमचे हाल नको व्हायला नंतर, माझ्या नंतर.
होय, तू आहे तरच माझे हाल भरपूर आहेत.
मग तुम्हाला साडी.
किती तकलीफ देते तुम्हाला लोक बघतात.
काय बघते?
काय बघतात? काय बघतात लोक?
कोण कोणाला त्रास देत आहे ना ते देव बघतोय. लोकांनी बघून नाही काय फायदा.
हा, मग मी देवच मग
देव बघतोय, देव देव बघतोय.
लोकांच्या रूपात देवच आहे.
हा, जर मी त्रास देत असेल ना तुम्हाला तर मी आधी गचकू दे.
देवाला माहिती आहे काय चाललंय. <laughs> असं नाही, असं नाही, असं नाही.
कळलं?
जर आता सपोज तू त्रास देते हा, जर तू गचकणार नाही, तू शेवटपर्यंत आहे बघा आजीसारखी थांबणार. कसं आहे आजी, आणि बेकार अवस्थेत जगवतो माणूस,
नाही एवढी गरज नाही. गप रे तू बावळट नुसता, काय पण बडबड बडबड.
खपाना वाटतं. जो पुण्य करतो ना, जे जे कोणाला त्रास देत नाही, तो एकदम असा अचानक जातो,
हा सगळं तुला माहिती कोण जगतं आणि कोण मरत.
त्रास न होता जातो, लय सुख.
म्हणजे तुम्हाला म्हणायचं तुमच्या आजीने सगळ्यांना त्रास दिलाय म्हणून ती अजून जगतीये.
असं बोलतात बरं, बरेच लोक बोलतात,
हा मग तेच ना, तुमच्या आजीने सगळ्यांना त्रास दिलाय म्हणून अजून जगतीये, है ना?
एवढं पण नाही. नाही तसे तिचे हाल नाही आहेत ना. आता ही सगळं करते बिरते, खाते पिते, सगळं व्यवस्थित आहे, जगती ती.
मग काय तुम्हाला नक्की बोलायचं काय? मला बोलले की तू ना तुझ्या गुवात खेळशील रांगत, म्हणजे असले शाप दिले का?
हा हा, हिनी मला भरपूर सारे शाप दिलेले आहेत आधी.
अरे वा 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 वा, लगेच माझ्या
त्याच्यानंतर मी असं बोललो होतो, ते बी मी रिटर्न घेतलं. मला हे माझ्या तोंडून आलंय, वा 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 वा, नाही नाही, असलं काय बोलायचं नाही मला. ठीक आहे, रागाच्या भरात बोलतो माणूस, पण मी परत ते रिटर्न घेतलेले.
इकडे या ना, इकडे या ना, तिकडे जाऊन आम्हाला बोलतो तुला दोन पोरी आहेत ना, ह्या दोन पोरी लग्न करून जातील, तू मेली तरी तू अशी तुला सडून पडशील, पण तुला कोण बघायला येणार नाही. पोरगा असता तर तुला बघायला आला असता.
जर ह्या ॲटिट्यूडमध्ये राहिली तर, ही अशीच ॲटिट्यूड राहिली ना म्हातारड्यापर्यंत, नाही कोणी खपून घेत, समजलं का? नाही कोणी, तुझ्या पोरी सुद्धा खपून नाही घेणार तुला. नाही पोरींचं गुणगान गाते ना तू, पोरी माझ्याकडे लक्ष द्या ना, माझ्याकडे मी प्रेम करतो त्यांच्यावरती, प्रेम.
पण मी काय अपेक्षाच नाही. अरे बघून मी अपेक्षाच ठेवत नाही त्यांच्याकडनं.
मग मी पण नाही अपेक्षा ठेवत त्यांच्याकडे.
मग कशाला इवळ?
तू माझ्याकडे, मी तुझ्याकडे तरी ठेवू शकतो ना. मला म्हणते तुमचाच झेंडा तुम्ही पुढे नेता, मला बोलूनच देत नाही. बोल बोल ना, बोल ना आता बोल.
हा काय करतो दिवसभर असे व्हिडिओ शूट करत राहतो आणि संध्याकाळी 3 सांजाला झोपायचं आणि 8 वाजता उठायचं तुला. हा आणि परत मग दात खायचे. ह्याने दिवसभर झोपावं आणि 4-5 वाजता स्वयंपाक करायचा आहे, तेव्हा पोरीला वगैरे घ्यावं ना. हा मग झोप ना, ती पोरगी झोपलीये ही.
मग झोपू दे ना मला तुम्ही, कवा झोपून देणार तुम्ही मला? तुला जायचं म्हणली ना मला, मला म्हणे तेवढ्या लग्नाला बिग्नाला जायचं. आता तिथंच नाही कन्फर्म, मी काय बोलू? सोडायला जायचं होतं हिला, ते म्हणे मला सोडवायचं आला. मी त्या दृष्टिकोनातून जागा राहिलो. आता काहीतरी झालं की लगेच बोलली कॅन्सल झाली. आणि काय तुझं जायचं आहे की नाही कन्फर्म तुझंच नाही, मी काय बोलू? काय बघते माझ्याकडे, इकडे बोल बोल.
मी ह्याला म्हणलं खर्चीला पैसे दे, तर मला बोलतो तुझा नवरा भिकारी आहे, तुझ्या नवऱ्याकडे पैसे नाही.
5,000 रुपये खर्च ना.
ऐक आता मला बोलू दे, तुला जर लय तुझे ख्वाहिश असेल तर तू दुसरा नवरा बघ बोलतो मला.
किती मागितले पैसे तुम्हाला?
मला बोलतो तू चांगला पैसेवाला दुसरा, ह्याला खर्चीला पैसे मागितले तर बोलतो हा मला बोलतो दुसरा नवरा.
किती पैसे मागितले? किती पैसे मागितले?
हा 2500 रुपये मागितले.
पैसे किती मागितले? 5,000 बोलली नाही, 5,000 बोलली. इथून ती ओला करून दोघी जणी पनवेलला जाणार.
मग दोन पोरी घेऊन जा म्हणल्यावरती मग काय करायचं?
काय ओला ओला ओलाच करायची गरज आहे का? 500 रुपयामध्ये तू पोचती पनवेलला, तुला 5,000 रुपये 2,500 रुपयाची ओला करून देऊ का काय?
हा
का मी जागीरदार आहे?
मग पैसा नको का जवळ, बायको दोन पोरींना घेऊन जायचं.
मग मग तसा मग हा मग मी तेच बोललो, मग तसा जागीरदार नवरा करत होता, गरीब नवरा केलाय तू,
नाही नाही, तू म्हणला दुसरा नवरा कर, करावं लागल नाही, कर म्हणला तू.
करावं लागेल तुला. बरं ठीक आहे, हां ठीक.
कळलं? तोंड काय बोलताय ना ऐकत पण जा जरा, नुसतं वचवच वचवच नको करत जाऊ.
मग तू पण आहे ना थोबाडात येईन तसं बोलत नको जाऊ. आणि 5000 रुपये मी काय तुला द्यायला मोकळा नाहीये इथं.
मी नाही थोबाड्यात येईन ते.
पैसे ना माझ्याकडे, तू लागली बोलायला.
मग नाही येत बोलायचं माझ्याकडं.
नाही येतच ना, तुला माहिती आहे ना, तुला माहिती येत ना.
दुसरा नवरा कर काय.
दुसरा नवरा काय दुसरा नवरा? तू मला बायकोवरनं बोलती तर दुसरे बायकां करण हे करण ते करण मला सोडून देईन ते.
तूच बोलला तू मी दुसरी बायको करन कर म्हणलं तुला मी.
मग जसं तू बोली तसंच मी बोललो समज.
लय थोबाड हाणू वाटतं ह्याचं. इतका बावळट आहे, इतका बावळट नवरा आहे ना माझा, आई शपथ कुणा.
हाणलं मगाशी, हाणलं ना मगाशी, हाणलं ना, काय पाहिजे? हा 5000 रुपये हिला खर्चेल देऊ, पनवेलला जायला 5000 रुपये खर्चेल देऊ. त्यात बसते का? 500 रुपयामध्ये पनवेलला जातोय एक माणूस. काय पाहिजे अजून?
आणि मग तिघींचं किती झाले?
ती घेऊनच काय जीव इथं ठेवून जाणार होती तू. हा
मग दे 1000 रुपये, चल दे 1000 रुपये, चल दे.
हा देतो 1000 देतो. काय आता काय माझ्या खिशात आहे काय? नाईट पॅन्ट बीट घालून बसलेलो आहे का तिकडे पाकिटात आहे. देतो तुला पैसे.
देतो.
अकाउंटवर 5000 रुपये पडलेले आहेत तशी स्वतःच्या, तरी पण माझ्याकडे पैसे घ्यायचे. ठीक आहे देतो मी पैसे, माझ्याकडे आहेत, देतो मी, देतो देतो मी तुला.
पडलेले पडलेले अकाउंटला 5000.
जाताना 500 रुपये देतो, येताना तिकडून 500 रुपये घेऊन ये. काय बघती अशी?
जनाला ना मनाला तरी जरा लाजत जा.
नाही नाही मी लाजू शकत, नाही मी लाजू शकत.
मग गप ना, गप ना, मग गप ना. नाही द्यायचे तर नको देऊ. नव्हती जात तर कशाला येऊन मला खुनखुन करतोय? ये ये जळीच करतोय डोक्यात.
शिव मम्मी मारती पप्पाला.
तसाच बस दोन पायावरती. आम्ही काम करतोय, आम्हाला येऊन चिडवून दे.